जय राजर्षी शाहू. जे जे चांगलं त्याचा लाभ आपल्या जनतेसाठी करून देत सद्विवेक बुद्धीनं कार्य करून कोल्हापूरला एका उंचीवर नेऊन ठेवलं, ते म्हणजेच आपले कुस्तीचा आश्रयदाता लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज कायमच आमच्या हृदयस्थानी आहेत. तर पाणी, शेती, माती, उद्योग, व्यवसाय, कला, क्रीडा, शिक्षण, सामाजिक, सांस्कृतिक अशा विविध माध्यमातून त्यांनी केलेल्या कार्यकर्तृत्वाच्या आठवणी आजही त्यांच्या कार्याला उजाळा देतात. आणि त्यातीलच एक संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह, जे शाहू महाराजांनी उभा केलेलं नाट्यगृह आणि त्या नाट्यगृहाला ज्यांचं नाव दिलं संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या जयंतीच्या आदल्या दिवशीच हे नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं आणि संपूर्ण ह्या कलानगरीला, करवीर नगरीला, कुस्ती पंढरीला दुःखाच्या खाईत लोटलं गेलं. आज त्या जागी कोट्यावधी रुपये खर्च करून नवीन सुसज्ज असं नाट्यगृह उभा राहील, पण जे शाहू महाराजांनी दूरदृष्टी ठेवून जी वास्तू उभा केली होती त्या वास्तूची सर त्या नाट्यगृहाला येणं कठीण. तर 21 जुलै 2024 गुरुपौर्णिमा या दिवशी त्याच नाट्यगृहात, त्या नाट्यगृहाच्या व्यासपीठावर मला आणि माझ्या बायकोला रुद्रांश अकॅडमीनं उल्लेखनीय विशेष पुरस्कार म्हणून गौरवलं होतं. लगेच 1 ऑगस्ट 2024 रोजी सकाळचा 44वा वर्धापन दिन आणि त्या दिनानिमित्त देखील आम्हाला केशवराव भोसले नाट्यगृहात त्या व्यासपीठावर एकाच आठवड्यात दोन वेळा दोन वेगवेगळ्या पुरस्कारानं आम्हाला गौरवण्यात आलं. आज त्या पुरस्कारापेक्षा देखील त्या वास्तूत आमचा गौरव झाला याचा आम्हाला अभिमान वाटला. खरोखर आम्ही भाग्यवान समजतो. आज पुरस्कार भरपूर मिळतील, गौरव भरपूर होतील, पण जी जुनी वास्तू नसल्याचा अपुरेपणा हा प्रत्येकाला सतावत राहणार. जय राजर्षी शाहू.